अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पंधरा नोव्हेंबर शुक्रवार या दिवशी आहे त्रिपुरारी पौर्णिमा. ह्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला आपण देवदिवाळी म्हणून साजरी करतो. ही देवांची दिवाळी असते आणि ह्या दिवाळीला ह्या देवदिवाळी दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमा आहे. पौर्णिमा किती वाजता लागते, ह्या पौर्णिमेची सेवा काय, हे मी तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार. कारण ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही ज्या काय सेवा कराल, ह्या सेवा केल्यामुळे तुमच्या घरातली सगळ्या समस्या दूर होतील. संपत्तीच्या असू द्यात, मुलांच्या असू द्यात, शिक्षणाच्या असू द्यात, वैयक्तिक भांडणाच्या असू द्यात किंवा कर्जाच्या असू द्यात, सगळ्या समस्या दूर होणार हे नक्की. पण ह्या ज्या उप सेवा मी सांगते ह्या अगदी मनापासून करत जा, कारण कुठल्याही सेवा जर मनापासून केला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होतो. व्हिडिओ स्किप न करता बघा, व्यवस्थित ऐका आणि त्याप्रमाणे करा. त्रिपुरारी पौर्णिमा आहे. ही त्रिपुरारी पौर्णिमा सोळा नोव्हेंबर सॉरी पंधरा नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी लागते आणि सोळा नोव्हेंबरला रात्री दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपते. म्हणजे संपूर्ण पंधरा नोव्हेंबरला ही पौर्णिमा आहे. त्यामुळं सत्यनारायणची पूजा जी आपल्या घरच्या घरी केंद्रानुसार सत्यनारायणची पूजा ही तुम्हाला पंधरा नोव्हेंबरला प्रदोषकाळी संध्याकाळी करायची. ज्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा घरच्या घरी प्रत्येक पौर्णिमेला केली जाते त्या घरामध्ये दरिद्रता कधीच राहत नाही, पैशाची कधीच कमी पडत नाही, आर्थिक समस्या कधीच राहत नाहीत, पैसा भरपूर येतो, सुख शांती समाधान येतं. तर बघा, कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते आणि याला देवांची दिवाळी म्हटलं जातं. तर <clears throat> Kartik पौर्णिमे दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा त्रिपुरासुराचा वध केला आणि त्यानंतर सगळ्या देवी देवतांनी ह्या दिवशी जल्लोष साजरा करून ही देवदिवाळी साजरी केलेली आहे. म्हणून ह्या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. सगळे देवी देवता <clears throat> एकत्र येऊन त्या दिवशी <clears throat> Shiv भगवान शिव, देवी देवता सगळे त्या दिवशी एकत्र येतात आणि त्यानंतर वाराणसीला त्यांनी हा उत्सव साजरा केला. वाराणसीला जर ह्या दिवशी तुम्ही गेला त्रिपुरारी पौर्णिमेला तर तुम्हाला इतका असं तिकडे दिव्यांचा उजेड किंवा प्रत्येकाच्या नदीच्या वाराणसी नदीच्या काठी वगैरे जे काही तिथे आहे सगळीकडे दिव्यांचा तुम्हाला जल्लोष दिसेल किंवा दिवे सगळीकडे प्र प्रज्वलित केलेले दिसतील. आणि म्हणून त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी असा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि अकरा तुळशीच्या पाण्यांचा उपाय तुम्हाला करायचा. या दिवशी काय करायचं बघा, सगळ्यात पहिल्यांदा सकाळी त्रिपुरारी पौर्णिमेला आपलं मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, हुमरा स्वच्छ पुसून घ्यायचा, हळदीचं लिंपण लावायचं. तुळस असेल तर तुळशीजवळ तुम्ही शेण असेल तुमच्याकडे तर सारून म्हणजे शेणानं तिथे लिंपण करून घ्या. त्यानंतर तिथे हळदीचा शे सडा मारा, म्हणजे एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद टाका आणि त्या तुळशीच्या आजूबाजूला हळदीचा सडा मारायचा. त्यानंतर दरवाजे स्वच्छ पुसायचे, दरवाजावरती दोन्ही बाजूला हळदीचं स्वस्तिक काढायचं आणि मुख्य दरवाजाचा हुमरा आहे त्याच्यावरती हळदीचं लिंपण केलेलं असतं त्या द मुख्य चौकटीच्या हुमऱ्यावरती तुम्ही मधोमध हळदीनं स्वस्तिक काढायचं रांगोळीसारखं, म्हणजे जसं आपण रांगोळी काढतो तसं स्वस्तिक काढायचं. आणि त्यानंतर तुमच्या घरातली नित्यनेमाची जी पूजा आहे ती करायची. ही पूजा करत असताना तुम्ही सगळ्या पूजा झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये फोटो असेल भगवान श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा, तर हा फोटो स्वच्छ पुसून घ्या. समजा तुमच्याकडे मूर्ती असेल भगवान विष्णू आणि लक्ष्मीची, तेही नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याला तुम्ही अभिषेक घालायचा, पंचामृत, दूध, पाणी आणि त्यानंतर केशर एका वाटीमध्ये दुधात मिक्स करायचा आणि त्याचा टिळा तुम्ही भगवान श्रीहरी श्री विष्णूंच्या कपाळाला लावायचा, माता लक्ष्मीच्या कपाळाला लावायचा, तुमच्या कपाळाला गळ्यावरती आणि इथे लावायचा, ह्या बाजूला, ह्या करंगळीच्या खालच्या बाजूला हा तुम्ही त्या दिवशी लावायचा. पिवळं चंदन वापरायचं या दिवशी आणि भगवान श्रीहरी श्री विष्णूंची पूजा करायची. आणि त्यानंतर तुम्ही सकाळी ज्या वेळेला तुमचा हुंबरा स्वच्छ धुता, हुंबऱ्याला हुंबऱ्याला हळदीचं लिंपण करता, त्यावेळेला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण तुम्ही मुख्य दरवाजाला बांधायला नक्की बांधायचं विसरू नका. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ज्या वेळेला पूजा करता भगवान श्री श्री विष्णूंची, त्यावेळेला तुम्ही भगवान श्री श्री विष्णूंना पिवळ्या मिठाई म्हणजे केळी किंवा म्हैसूर पाक, पिवळ्या बेसन लाडू अस <clears throat> किंवा पिवळ्या काही कुठलीही वस्तू असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा. पिवळी फुलं अर्पण करायची, सोनचाफ्याचं, झेंडूचं, गलांड्याचं, जी काही पिवळी फुलं तुम्हाला मिळतील, पिवळा गुलाब असू दे, ते तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना अर्पण करायचं. माता लक्ष्मीला एक गुलाबाचं फुलं अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुम्ही एक कणकेचा जो दिवा आहे तो तुम्ही बनवायचा संध्याकाळी. आणि त्या जी कणिक आहे ती कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद टाकून कणिक मळायची. साधारणतः थोडा मोठा करायचा दिवा, कारण जो दिवा लावल्यानंतर कमीत कमी तीन ते चार तो प्रज्वलित राहिला पाहिजे. अशा पद्धतीने तो दिवा करायचा. त्या दिव्यामध्ये तुम्ही सात लवंगा टाकायच्या. शुद्ध गाईचं तूप असेल तर टाका, नसेल तर तिळाचं तेल किंवा आपलं रोजचं तेल असेल ते टाका. एका डिशमध्ये तो दिवा ठेवा. त्या दिव्याखाली तांदूळ अखंड, त्याला हळदी कुंकू लावलेले अखंड तांदूळ ठेवा. तो दिवा त्या डिशमध्ये ठेवायचा आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून तो दिवा प्रज्वलित करून ठेवा. त्या दिव्याला हळदी कुंकू फूल अर्पण करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येईल आणि तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यानंतर अकरा तुळशीची पानं तुम्ही ती दोऱ्यामध्ये ओवून जरी भगवान श्री श्री विष्णूंच्या फोटोला किंवा चरणाजवळ ठेवला तरी चालेल, पण ह्या अकरा पानांचा सुद्धा उपाय तुम्ही त्या दिवशी करायचे आहे. अकरा पानं घालत असताना एक पान हातामध्ये घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि तो ते पान भगवान श्री आणि श्री विष्णू असेल, बाळकृष्ण भगवान असतील, विष्णू लक्ष्मीचा फोटो असेल त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचं. असं प्रत्येक पान अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं मंत्र म्हणायचा. अकरा म वेळा पानं घालत असताना अकरा वेळा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. हे तुम्ही ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला नक्की करा. तुमच्या घरात सगळ्या ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या दूर होऊन तुम्हाला संपत्ती मिळेल, आरोग्य मिळेल. तुमच्या घरात जे काय अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील आणि तुमचं घर हसतं खेळतं आनंदी राहील. भगवान श्री हरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला नक्की आशीर्वाद मिळेल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओच्या ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.